चालू ट्रेनमध्ये चढत असताना महिलेला बसला धक्का, अचानक पाय घसरला आणि आर पी एफ जवानाने वाचवले प्राण, घटना सी सी टी व्हीमध्ये कैद. नागपूर रेल्वे स्थानकाचा एक व्हिडिओ समोर आलाय, जिथे एक महिला स्टेशनवरून सुटत असलेल्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करत होती, पण याच वेळी तिचा पाय घसरला आणि ती ट्रेनखाली कोसळली. मात्र तत्परतेनं ड्युटीवर तैनात असलेल्या आर पी एफ जवानाने धाव घेत महिला प्रवाशाला प्लॅटफॉर्मवर ओढून घेतलं आणि तिचा जीव वाचवला. ही घटना नागपूर रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक चारवर घडली, जेव्हा ट्रेन क्रमांक बारा तेरा सहा नागपूर पुणे एक्सप्रेस स्थानकातून सुटत होती. तेव्हा एक महिला प्रवासी फुटओव्हर ब्रिजमधून धावत प्लॅटफॉर्मवर पोहोचली आणि घाईघाईत चालू असलेल्या ट्रेनमध्ये चढू लागली. त्याचवेळी तिचा तोल गेला आणि ती खाली पडली. त्या क्षणी ड्युटीवर असलेल्या R P F constable Dheeraj Dalal यांनी तात्काळ धाव घेत महिलेला प्लॅटफॉर्मवर खेचून तिचा जीव वाचवला. ही संपूर्ण घटना स्टेशनवर लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. Bureau report, S B N Marathi, Nagpur.